नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती।
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन।
मस्तके पायप्रिया वारकरी संतांच्या महायोगपीठतटी भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्र स्वागत तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग अखिल कोट ब्रह्मांड चालक निर्गुण निराकार परमात्म्याचं स्वरूप सगुण साकार सामर्थ्याने जगासमोर मांडणारे जगतवंदनीय जगतमान्य देवनिवासी तुकोबाराय यांचा चार चरणाचा जगाच्या मालकाचा नामचिंतनाचं आणि त्याच्या रूपाचं सामर्थ्य कौतुक गुणगान गाणारा अभंग आहे. कारणही तसंच आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह त्यातला आजचा तिसरा दिवस, त्यानिमित्ताने कीर्तन रूपी सेवा, श्रीमद भागवत कथा महायज्ञ ज्ञानयज्ञ आणि त्याच संयोगाने सर्व ग्रामस्थ मंडळीच्या माध्यमातून हा कीर्तनाचा गोड अट्टहास. भाग्यवान आहे मी. नामचिंतनाच्या या सानिध्यामध्ये मलाही थोडासा खारीचा वाटा पदरात पडावा. भागवताचार्य दिलीपजी दादा भुसारी आळंदीकर यांच्या माध्यमातून गोड भागवतीय कथा, त्याचबरोबर दत्ताभाऊ अगदी गोड पखावाज वादक, त्याचबरोबर गायक श्रीधर दादा, रावसाहेब दादा, गोविंद महाराज, राम महाराज सगळ्यांच्या माध्यमातून हा गोड कीर्तनाचा अखंड हरिनाम सप्ताह. हे तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या पदरात पडली, भाग्यवान समजते. सर्व तिरुका गावकरी मंडळी यांच्या माध्यमातून माझ्याकडे आलेली सेवा, त्यांची अविनाश दादा भारती यांच्या संपर्कातून माझ्याकडे आलेली सेवा, त्यांचा सुद्धा आभार मानते.
काय तुकोबारायांचं गोड वर्णन आहे. वर्णन करणारे अधिकारी पुरुष आहेत, पण सामर्थ्याने जगाच्या मालकाला सांगतायत, देवा माझी एक मापक अपेक्षा आहे, मागणी म्हणू नकोस, अपेक्षा माझी एक मापक. अधिकारी माणसं जेव्हा जगाच्या मालकाच्या बाह्य स्वरूपाचं सुद्धा गुणगान गातात, कारण जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, जनाई, मुक्ताई, नाथबाबा, नामदेवराय, गोरोबा काका, चोखोबा यांचं वर्णन करायला गेलं तर ही माणसं बाह्य अंगावर भुलणारी नाहीयेत. तर यांना बाह्य अंगाचं एवढंच अट्रॅक्शन असतं, एवढीच ओढ असते, एवढीच नजरेला भावणारी गोष्ट त्यांच्या पचनी पडत असते, तर ते संसाराला कधीच विमुक्त झाले नसते. कारण सगळ्यात देखणा संसार आहे आयुष्यात, सगळ्यात देखणा संसार आहे. ज्याचं लग्न झालं नाही त्याला कधी करेल असं वाटतं, देखणं आहे ना तो. एक मोह असतो माणसाला, एक शब्दांना माझ्या माफ करा, काम असतो, देखणं आहे ते. पण संतांनी कधीच त्या गोष्टीला सामर्थ्याने वर्णन केलेलं नाहीये. कारण तुकोबांना बाह्य गाभा याच्यापेक्षा अंतर्मनाची जास्त ज्ञातता आहे, जाण आहे. ते तुकोबाराय जर एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या स्वरूपाच्या गुणाचं वर्णन करतायत तर आम्हालाही कौतुक वाटतं ना. कारण तुकोबाराय वर्णन करतायत म्हणजे ते फक्त बाहेरनंच देखणं असावं असं नाही. आता हे वर्णन करायचं सुद्धा कारण आहे. आम्ही संसारिक माणसं आहेत, आम्हाला एखादी गोष्ट नजरेला चांगली लागली की आम्ही पटकन तिला ओढ निर्माण करतो, प्रत्येक तिला मिळवायचा प्रयत्न करतो. कुठलंही आयुष्य असू द्या, संसारिक माणसाला नजरेचं फार ओढ आहे बाबा. नजरेला जे गोड लागेल ते माणूस पटकन घ्यायचा प्रयत्न करतो. म्हणजे एकादशीचा दिवस आहे, एका माणसाने महाराजाला चांगली शाबूची खिचडी करून दिली आहे, पण महाराजाची नजर एका सफरचंदावर गेली आहे. महाराज म्हणला, एवढा मोठा श्रीमंत घरचा माणूस आहे, मला सफरचंद दिलास तुझी काही इस्टेट कमी झाली असती का? ती म्हणला, दिलं असतं तसं काही नाही, पण त्याच्यात शेण आहे, खाता का? म्हणजे सफरचंद दिसायला जरी चांगलं असेल तरी ते खरं नव्हतं, ते कसं होतं, खोटं होतं. पण डोळ्याला पटकन अट्रॅक्ट करता येते, अगदी तसं आहे. मग स्वरूपाचं वर्णन तुकोबाराय करणं शक्यच नाही, व्यक्तिमत्वाचं वर्णन करणं शक्यच नाही, कारण त्यांना माहित आहे कुठल्याही गोष्टीचं सौंदर्य कालांतरापर्यंत टिकत नाही, आकार टिकत नाही. व्यक्तीचं असू द्या, वस्तूचं असू द्या, अजून कुठल्या गोष्टीचं असू द्या, हे कधीच आकार टिकणार नाहीये. पण माझ्या जगाच्या मालकाचं सौंदर्य अकाल आहे. काय शंकराचार्य वर्णन करतात, तुझं दिसणं गोड आहे यात काही नवल नाही देवा, तुझं मन गोड आहे, तुझं मौन गोड आहे. मी विचार करतो कधी कधी, देवा तू चालणं, बोलणं, हसणं, रुसणं, पळणं सगळंच गोड आहे. ज्याचं सर्वस्व एवढं गोड आहे त्याचं राखणं किती गोड असेल. देई माझं प्रेम करणं विचार. शंकराचार्यांचं वर्णन, अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितं मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपती तिरखिलं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं. सर्वस्व मधुराधिपती. पण मी काय म्हणतो, फक्त दिसणंच गोड आहे का? गोड तुझे नाम अमृताहुनी गोड नाम तुझे. मन माझे केशवा, तुझं रूप आम्हाला सुखावतंय, आम्हाला समाधान देतंय, आम्हाला या संसारामध्ये स्थिरता देतंय. विचार कर काय सामर्थ्य असेल तुझ्या रूपात. जे संसारिक तुकोबाला जगद्गुरु तुकोबा करतय, काय सामर्थ्य असेल. तुकोबा म्हणजे काही वयाच्या 22व्या वर्षी तुकोबारायांना परमार्थ कळला. वयाच्या 22व्या वर्षी तुकोबाराय सांगतात, सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरण. तुकोबारायांसारखं व्यक्तिमत्व नाही दादा, तुकोबारायांसारखा व्यापार कुणाला जमला नाही. जी आकडेमोड आपण कॅल्क्युलेटरवर करतो ते कॅल्क्युलेशन तुकोबाराय हातावर करायचं. तुकोबारायांनी एखादी वस्तू आणली, एखादं माप आणलं तर कधीच माणसं डबल मोजायची नाही, कारण त्यांना विश्वास होता तुकोबाराय कधीच मापात चुकणार. त्यांच्यासारखा व्यापार कुणाला जमला नाही, त्यांच्यासारखा संसार कुणाला जमला नाही, आणि काय कौतुक आहे माझ्या तुकोबांसारखा परमार्थही कुणाला जमला नाही. ते संपूर्ण परिपूर्ण व्यक्तिमत्व तुकोबा होतं. फक्त विनंती एवढीच आहे तिरुकाकर, टाळ्या वाजू वाटले तर प्रेमानं वाजवा, उपकार केल्यासारख्या वाजवू नका. हा ना, हा वाजवल्या वाजवल्या तरी सुद्धा दोन चार जणांनी वाजवलीच नाही. पाठीमागच्याला महाराजाची जिरवायची. ती कीर्तन झालं मित्राला म्हणणार, लय पोरगी बोंबलत होती, हे लय ज्ञान शिकवीत होती, अख्ख्या मंडपानं ऐकलं, पट्ट्यानं ऐकलंच नाही. एक्सचेंज कशी झाली दादा? 7 कोटी घरं सोन्याची रावणाची. किती तिरुकाकर? 7 कोटी. बोलत जा बरं, बोलत जा. एक काम करा, कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. हा, तुम्हाला वाईट हिनं घ्यायचं नामे बोलायचं देते बाबा, पण बोलत जा महाराज, बोलत जा, बोलत जा महाराज. मी काय तुम्हाला शास्त्र विचारतीये का? नाही. वेद विचारतीये का? पुराण विचारतीये का? उपनिषद विचारतीये का? साधा प्रश्न मीच त्याचं उत्तर तुम्हाला दिलाय. 7 कोटी घरं सोन्याची होती तिरुकाकर रावणाची. किती? 7 कोटी. Not a joke. हा, 7 कोटी. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटलची आहे. तुळशी रामायणामधलं वर्णन आहे. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटलची आहे दादा. बरं का? ए धोंड्याचा महिना एक चौकट होती रे दादा, एक चौकट आहे की नाही? अर्धा तोळा घातला ना सासऱ्याने गेल्या वर्षी तुमच्या, तरी तुम्ही तुमची बायको महिनाभर स्टेटस ठेवीत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर. ते तर विचार करा रे, 22.5 क्विंटल, अरे 22.5 क्विंटल रे, एक चौकट रे दादा, एक चौकट. 3.5 ते 4 हजार चौकटी असणार एक घर दादा. अशी किती घर दादा?
7 कोटी घर सोन्याची दादा. अहो काय पैशाचं घेऊन बसले? सत्ता ऐका दादा, 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढव बळी गजानन सटवी करी बाळांतपण. ही सत्ता आहे हो रावणाची. तीनदा कैलास हलवला दादा. कितीदा? तीनदा. अहो रावणासारखा शिवभक्त आज तागायात झाला नाही. धन्य भाग्य रावणाचे दास झाले शंकराचं. अहो काय भक्ती म्हणायची त्या रावणाची. नाथ रामायणामध्ये वर्णन आहे, 7 ते 8 तास दिवसातले रावणाच्या शिवपूजेला लागायचे. किती? 7 ते 8 तास शिवपूजेला लागायचे दादा. 14 माणसं फक्त पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती. रोज 1000 कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी 999 भरले. काय निष्ठावंत भक्त म्हणावं. अहो उठले नाही पूजेतनं, आणायला नाही सांगितलं कोणाला, स्वतःचं शिर कापलं आणि 1000वं शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त रावण दादा. मग माझ्या महादेवाने, माझ्या शिवाने, माझ्या ब्रह्मांड चालकाने तरी काय कमी केलं दादा? अहो माझ्या शिवासारखा भोळा दुसरा कोणी नाही. स्वभावाने सगळ्यात भोळं कोण? आता शिव हरी रामकृष्ण वेगळं. माऊली सांगतात आम्हा तया परस्पर एका नामाचीच अंतरे. त्याच्यात आणि माझ्यात काय फरक आहे? नामस्वरूपी. हे या ज्ञानभक्ती सहज भक्तू एकवटला मज तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. जेव्हा ज्ञान परिपूर्ण असतं तेव्हाच माणूस भक्ती करतो. जेव्हा भक्ती करतो त्यावेळेस ज्ञान नसलं तरी तो परिपूर्ण असतो. शब्द गांभीर्याने घ्या महाराज बरं का. जर भक्ती केली तर ज्ञान परिपूर्ण नसलं तरी तो माणूस परिपूर्ण होतो. भक्तीमुळे त्या व्यक्तीची ओळख होते ज्याच्यामुळे आपण आहोत, त्या अवताराची, त्या स्वरूपाची ओळख होते. जेव्हा देवा मला तुझी ओळख होते तेव्हा मला माझी ओळख होते. जेव्हा मला मी कळतो तेव्हा मला तू कळतो, आणि जेव्हा मला तू कळतो तेव्हा तुझं आणि माझं नातं कळतं, तेव्हा मला कळतं मी कोण आहे. मग ज्ञानोबा सांगतात अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेज. कोण आहे मी? अवतार पांडुरंग, मी त्याचाच अवतार आहे. बरं श्रीकृष्ण भगवान सांगतात अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्यम चतुर्विध. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा हे सगळं सोडा अर्जुना, अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो ना तो विठ्ठल, तो जगदीश्वर, तो कृष्ण, तो राम, तो विश्वेश्वर. मग ब्रह्म ही मीच, निर्माण करता ही मीच, विष्णू तारणारा ही मीच, आणि विनाश करणारा महादेव ही मीच, पंचमहाभूत ही मीच, वारा ही मीच, वायू ही मीच, अग्नी ही मीच, जल ही मीच, अरे तू ही मी, मी ही. सर्वाघटी राम. काय हरिपाठानं सोपं केलं ना दादा. सर्वाघटी राम देहा देही सूर्यप्रकाशक. काय गोड माझ्या जगाच्या मालकाचं स्वरूप बघा. मग महाराज आम्ही विचार केला देवा तुझी आणि आमची ओळख व्हावी, आम्हाला कळावं, देव पहावया तेथे देवची होणी. तुझी आणि आमची अवस्था कशी? ती लवणाची कुंजरे सुदलिया लवण सागरे नोहेची माघारे परती जेवी. मिठाचा हत्ती केला, 12 फुटाचा केला, 3 तास सागरात धुतला, माघारी आणला.
हे तुम्ही जागेवर आहे का? 12 फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, 3 तास धुतला, माघारी आणला. हा, लेट करंट लागला महाराज. हा, काही काही माणसाला जरा उशिरा कळतोय महाराज, आहे की नाही? कीर्तन झाल्यावर एक हसत होता, म्हणलं झालं आता का हसतो? ते म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला. अरे येडा आहे का तू, थोडंच गांभीर्याने घे ना. विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. हे कळलं त्यालाच कळलं माऊली महाराज बरं का. विनंती आहे की नाही? मग विनंती महाराज, काय कळावं आम्हाला? जर मिठाचाच हत्ती सागरात नेला, ज्याची उत्पत्तीच मिठापासून आहे, तो पुन्हा एकदा सागरात गेला की तो सागरासारखाच झाला. मग आम्हाला जेव्हा कळालं की आमची उत्पत्ती तुझ्यापासून आहे, मग आम्ही तुझ्याकडे आल्यावर तुझ्यासारखं व्हायला किती वेळ लागणार आहे? पण आम्हाला हे कळावं, गोड तुझे गोड तुझे, हे आम्हाला कळावं. देई माझं प्रेम, माझं सुख, माझं समाधान, माझं आयुष्य तुझ्या जीवावर आहे, याची ज्ञातता मला ज्या दिवशी व्हावी त्या दिवशी मला तुझ्या स्वरूपाचा गोडवा कळावा. तुकोबांना कळाला म्हणून तुकोबा मापक अपेक्षा त्या स्वरूपाची करतात. आम्हाला कळण्यासाठी आम्हाला काही गोष्टी नाकारणं गरजेचं आहे. आणि हे विचित्र मन कधी चांगल्या गोष्टीवर थांबत नाही. माऊली सांगतात, विवेका ते बोलावी, संतोषाशी चाड लावी, बैसीजे तरी हिंडवी दाही दिशा. विवेकाला विसरायला भाग पाडतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरवतं ते मन आहे, है की नाही? पण खरं सांगू, आपलं मन कीर्तनात लागत नाही, यात कधी कधी आपली चूक नसते बरं का. काही माणसं फार हुशारकीनं सांगतात, गेल तर कीर्तनाला पण बसलं नाही, काय म्हणते बसलं पण मधनंच आलं. काही म्हणते शेवटपर्यंत बसलो पण कळलंच नाही. तुमच्या चुकच नाही रे, तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, तुमचं मन कीर्तनात लागत नाही. मायबाप, यात तुमची चूक नाही. माझे माऊली सांगतात, तुमचं पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला या पवित्र मंडपात बसू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. मी का बोलावं? नामासी विनमुख तो नरपापिया हरिविन धावया, जपावे कोणी तुका म्हणे नाड, पाप ठाके हिताड. अहो हित कळू देत नाही तेच तर पाप आहे. म्हणून आम्ही म्हटलं देवा पापी माणसं आम्ही, जसं जमेल तसं हरिमुखे पुण्याची गणना ब्रह्मादिक सुद्धा गणना करू शकत नाही एवढं पुण्य आहे. जसं जमेल तसं, नाही तया विन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. भजन कसंही करा, संसारात करा, परमार्थात करा, काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष बाही उद्धरती. कधी घ्या, सुतकाला घ्या, माणूस मेलं घ्या, जन्माला आलं घ्या, देवाच्या नामाला सुतक. असं म्हणू नका सुतकात भजन करून सुतकात कीर्तन करून कवाही करा, त्याला काही पाप. मला सांगा, मध रागाने खाल्ला मग गोड लागत नाही का? लागतो का नाही? बोलत जा रे, तुम्ही तरी बोलत जा की नाही? हा, मध रागाने खाल्ला गोड लागतो का नाही रे दाद्या? हा, विष प्रेमानं पिलं मरत का नाही रे दाद्या? हा, घरी गेल्यावर ट्राय करायला लावा आईला, तुम्ही नका करू सकाळपर्यंत दिसणार नाही माय महाराज. माझ्या शब्दांना माफ करा, विनोद आहे. नको रे दादा, आम्हाला माहित आहे विष रागाने पिलं तरी मारणारच आहे, मग रागाने खाल्ला तरी गोड लागणारच आहे. अहो विष प्रेमानं पिलं तरी मारतोय, मग रागानं खाल्लं तरी गोड लागतोय. त्यांचा मूळ गुण आहे गोडवा आणि मारणं. माझ्या भगवंताच्या नामाचा मूळ गुण आहे पुण्य आणि समाधान देणं, ते देतच आहे. तुम्ही कसंही घ्या त्याला. हा हा, दोन चार जणांनी वाजवले, ती बी अवसान गेल्यासारखे होईल. आली बाई आमच्या गावात हे काय दान करताय का भिकाऱ्याला? हे असं आहे बघा, असं करायचं आणि पुन्हा म्हणायचं देव नाही भेटत, असं नसतं रे दादा. भावे विना भक्ती, भक्ती विना बळे विना शक्ती, भावे विना देव न कळे, गुरुविना अनुभव, भावबळे आकळे येरविना खरं तरी आवळे, काही नलगी एक भावाची कारण तुका म्हणे आन विठोबाची तिरुका कर. विनंती शुद्ध भाव असावा, अहो सगळं प्राप्त होतो, फक्त भाव. अहो भाव तुमचाच आहे का? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव. तुम्ही फक्त नामचिंतन करा, रूपाच्या गोडवा त्याचा समजून घ्या दादा. अहो लय अधिकार, लय भोळा माझा शिव दादा, लय जागेवर आले का तुम्ही? तुम्ही जागेवर आले का? लय भोळा माझा शिव दादा. नाथ बाबा सांगतात शिव भोळा. मग रावणाची भक्ती वाया गेली का? नाही दादा. तुम्ही म्हणाल भक्ती केली, काय केलं, दरवर्षी जाळत्यात त्याला. अहो लय दिलं देवानं, काय वाटतं तुम्हाला दादा? अहो, खूप दिलं. लंका कोणाची? भिका पाटलाची. मायबाप कायम लक्षात ठेवा, लंका ही महादेवाची. कोणाची? महादेवाची. लंकेचं स्थापत्य महादेवाचं आहे. महादेवाच्या लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय, कारण रावणासारखा शिवभक्त नाहीये, नव्हे नव्हे रावणासारखा ज्ञानीही नाहीये कोणी. शास्त्रवेद उपनिषद पाठ आहेत रावणाचे. इतकी सुंदर पूजा मांडली रावणाने, इतकी शुद्ध मंत्र म्हणले, अहो देवही खुश झाला. आणि देव भोळा आहे, अहो तो खुश झाला म्हटलं काय कमी करणार आहे? महाराज देवाने विचारावं काय मागायचं ते माग. जगातला पहिलाच पुजारी वास्तुशांतीला आला आणि बांगलाच घेऊन गेला. कळलं त्यालाच कळलं महाराज बरं का. रावण म्हणला एवढाच कुळ काय द्यायचा तर अख्खी लंका द्या. होती कोणाची? झाली कोणाची? टिकली का? देव देतो खरं, पण सांभाळणं कर्म आपलं. जर चुकली यावर मग चला कर्माची साध्यता करायची, त्याचं साधन योग्य असलं पाहिजे. साधन चुकले तर माणसाला फळ यश कधीच मिळत. पण विनंती आहे, आजची पिढी सुद्धा विचार करते, एवढा मरमर मरतो, पळपळ पळतो, करायचं तेवढं कष्ट करतो, पण पदरात पाहिजे तेवढं पडत नाही. तुम्ही वाईट आहात असं नाही दादा. जिथं आम्ही सामर्थ्याने काही वाईट पोरांचं कौतुक वर्णन करतो, तिथं काही चांगल्या पोरांचं कौतुक करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र एवढा टाकून दिलेला नाहीये. कौतुक आहे मला, माझ्या बाकीच्या देशांपेक्षा माझा देश फार पवित्र, पावर आणि संस्कृती सांभाळणार आहे. असतील दोन चार वाईट, पण आजही माझ्या शेतकऱ्याच्या बापाच्या पोराला जाणीव आहे आपल्या बापाच्या फाटलेल्या धोत्राची, माईच्या फाटलेल्या पदराची. आजही शेतकऱ्याची पोरं मरमर करतात, पळपळ करतात, करायचं तेवढं कष्ट करतात. अरे दुपारपर्यंत कॉलेज करतं, दुपारनंतर लोकांच्या हाताखाली कामाला जातं. अरे कुणाच्या बांधकामावर राहतं, कुणाच्या दुकानावर राहतं, अरे कुणाच्या गॅरेजवर राहतं, कुणाची गाडी चालवतं, पोरगं कामाला घाबरत नाही. अरे छोटा मोठा व्यवसाय टाकतं, पानटपरीवर बसतं, दुधाची डेअरी टाकतं, अरे जसं जमेल तसं कमवतं.
त्याचं स्वप्न असतं, माझ्या आई बापानं आयुष्यभर गरिबीत दिवस काढलेत, माझं कर्तव्य आहे माझ्या शेतकरी बापाला बंगल्यात ठेवायचं आहे, माझ्या शेतकरी माईला गाडीत फिरवायचं आहे. भावकीला कळलं पाहिजे माझे मायबाप या पोराचे मायबाप. एवढी वाईट नाहीत लेकरं या महाराष्ट्राची. जिथं वरातीत नाचणारी पोरं आहेत ना महाराष्ट्रात, त्याच महाराष्ट्रात कीर्तनात टाळ घेऊन उभा राहणारी सुद्धा पिढी याच महाराष्ट्राची आहे आणि हाच महाराष्ट्र आहे माझा. सगळेच वाईट नाही, दोन चार असतातच की प्रत्येक गावात. दोन चार चौकात बसणार, हिकून आली बघ, तिकून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, ग, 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 ग. गोरी दिसली, गालात हसली, माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. आणि काय वाटतं काय दादा तुम्हाला? यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्याला स्त्रीचा सन्मान करता आला नाही तो काय जगामध्ये यश मिळवणार आहे? हा, हिंदवी स्वराज्य उभा केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आई बहिणीची कदर असल्याशिवाय झालं का दादा हे? अहो कौतुक वाटतं मला, शाहिस्तेखानाच्या लाल महालात चालल्या, शाहिस्तेखानाच्या बहिणीची पोरगी कुठेतरी लपली, बायको पळत पळत गेली शाहिस्तेखानाची. जहापना जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे, पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है. बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो. क्या लगता है तुमको लड़की उठाएंगे? त्याची बायको त्यांना म्हणतीये, हमने उनकी लड़कियां उठाई, बेइज्जत की, यहाँ तक कि उनकी इज्जत लूट ली, तो क्या वो हमारी लड़की नहीं उठा सकते? कदापि नहीं. बेशक वो शिवा हमारा जीना मुश्किल कर देगा, जिंदगी छीन लेगा, सल्तनत छीन लेगा, नाम रुतबा सब मिटा देगा, लेकिन ये कदापि मुमकिन नहीं कि छत्रपति शिवाजी महाराज और उनके मावले लड़की उठाएंगे. वो माँ बेटियों को देवी की तरह पूजते हैं, इन आंखों ने देखा है. शत्रूलाही विश्वास वाटावा इतकं चारित्र्य पवित्र होतं माझ्या राजाचं. त्याचे वारसदार आहेत आपण. काय जगणं असावं आपलं. पण कधी कधी वाईट वाटतं, त्याच पिढीचे त्याच लेकराची माणसं आम्ही कशी आणि कुठे बिघडलो. पुन्हा कळतं, भक्ती भलती गोष्ट नजरेला खरी वाटायला लागली. सत्य स्वीकारलं नाही आम्ही, असत्य स्वीकारलं. म्हणून तर जनाई म्हणते ना, देवा काय जग आहे ना, पुण्यवंत पाताळी लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढवला, कीर्तिमानाचा मान दिला, धुंद झाला तुझा रे दरबार.